नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका भरती या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. ठाणे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? ठाणे हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, ठाणे हा जिल्हा पहा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ठाणे जिल्ह्यामधून पालघर बघा हा नवीन जिल्हा खालीलपैकी कोणत्या वर्षी निर्माण झाला होता? बघा, पालघर बघा हा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे या जिल्ह्याचं विभाजन होऊन पालघर हा जिल्हा कोणत्या वर्षी निर्माण झाला होता? बघा, मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर सन दोन हजार चौदा या वर्षी विद्यार्थी मित्रांनो पालघर बघा हा नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कोकण या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कोकण बघा या प्रशासकीय विभागामध्ये एकूण सात जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोडक सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? मोडक सागर हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, मोडक सागर बघा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. तर सन अठरा सत्तावन्न या वर्षी विद्यार्थी मित्रांनो मुंबई विद्यापीठाची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई शहर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहर हा जिल्हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, हनुमान डोंगर कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? हनुमान डोंगर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले डोंगर आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, हनुमान डोंगर बघा धुळे या जिल्ह्यामधले डोंगर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? तोरणमाळचे पठार कोणत्या जिल्ह्यामधले पठार आहेत? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, तोरणमाळचे पठार बघा प्रामुख्याने नंदुरबार या जिल्ह्यामधले पठार आहेत. प्रश्न क्रमांक चौथा बघा, पांझरा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे? पांझरा नदीच्या काठावर खालीलपैकी कोणतं शहर आहे?
तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील, पांझरा नदीच्या काठावर धुळे हे शहर आहे. प्रश्न क्रमांक पाच बघा, गोसीखुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गोसीखुर्द हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गोसीखुर्द बघा हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती असेच बघा आपल्याकडे या ठिकाणी एकूण आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न आपण टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याकडे बघा या ठिकाणी तांत्रिक प्रश्न असतात, तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे बघा सर्वांच्या या ठिकाणी तांत्रिक प्रश्न या ठिकाणी अवेलेबल आहेत. अग्निशामक पद असेल, स्टाफ नर्स असेल, लिपिक असेल, विद्यार्थी मित्रांनो तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे या ठिकाणी तांत्रिक पण या ठिकाणी प्रश्नांचे पी डी एफ हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचा महत्त्वपूर्ण प्रश्नाचं पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. बघा तुम्हाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जाईल. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? अलिबाग बघा हे ठिकाण विद्यार्थी मित्रांनो कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, अलिबाग बघा हे ठिकाण कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कातकरी बघा ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी जमात आहे? बघा परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, कातकरी ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कातकरी ही आदिवासी जमात बघा रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबई पणजी बघा हा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी किती क्रमांकाचा मार्ग आहे? मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक किती क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्ग आहे? तर या ठिकाणी सतरा या या ठिकाणी या क्रमांकाचा महामार्ग आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, चांदोली हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? चांदोली बघा हे धरण कोणत्या नदीवरचं धरण आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, चांदोली बघा हे धरण वारणा या नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताची व्याघ्र राजधानी असे खालीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. भारताची व्याघ्र राजधानी कोणत्या शहराला म्हणतात? तर नागपूर बघा शहराला विद्यार्थी मित्रांनो भारताची व्याघ्र राजधानी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चपराळा हे अभयारण्य कोणत्या नावाने ओळखले जाते? चपराळा बघा हे अभयारण्य या ठिकाणी कोणत्या नावाने ते ओळखले जाते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील, प्रशांत धाम या नावाने चपराळा हे अभयारण्य ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कस्तुरी मांजर महाराष्ट्रामध्ये बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? कस्तुरी मांजर.
तर विद्यार्थी मित्रांनो, कस्तुरी मांजर बघा महाराष्ट्रामध्ये रायगड या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मांगेली हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला धबधबा आहे? मांगेली हा धबधबा कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील. मांगेली बघा हा धबधबा विद्यार्थी मित्रांनो सिंधुदुर्ग या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, रायगड जिल्ह्यामध्ये विचारले खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे? रायगड जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी जलविद्युत निर्मिती केंद्र आहे? बघा खोपोली विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी रायगड जिल्ह्यामध्ये जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये विचारले सुपारी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? सुपारी संशोधन केंद्र बघा रायगड बघा विद्यार्थी मित्रांनो श्रीवर्धन या ठिकाणी पहा महाराष्ट्र राज्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मिठागारांचा जिल्हा असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? मिठागारांचा जिल्हा म्हणून असे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो रायगड या जिल्ह्याला पहा मिठागारांचा जिल्हा म्हणून या ठिकाणी ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उजनी हे धरण सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे तर ते खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये आहे? उजनी हे धरण विद्यार्थी मित्रांनो उजनी बघा हे धरण भीमा नदीवरचं ते धरण असून सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे तर ते माढा या तालुक्यामध्ये आहे. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तुमसर बघा ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील तुमसर बघा ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणता घाट लागतो? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील कराड ते चिपळूण बघा या महामार्गावर कुंभारली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महालक्ष्मी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? महालक्ष्मी एक्सप्रेस बघा ही रेल्वे गाडी आहे कोणत्या दोन शहरादरम्यान धावणारी रेल्वे गाडी आहे? बघा कोल्हापूर ते मुंबई या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो महालक्ष्मी ही महालक्ष्मी रेल्वे गाडी या ठिकाणी धावते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भीमा नदीचं उगमस्थान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? भीमा नदीचं उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? भीमाशंकर पुणे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भीमा नदीचं उगमस्थान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी मित्रांनो सिरोंचा परिसर या ठिकाणी गोदावरी आणि प्राणहिता यांचा संगम हा होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देहू आणि आळंदी ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? देहू आणि आळंदी बघा ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर इंद्रायणी या नदीच्या काठावर देहू आणि आळंदी ही शहरे आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे?
बघा, सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बुलढाणा जिल्हा विद्यार्थी मित्रांनो अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सप्तशृंगी हे शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सप्तशृंगी हे शिखर कोणत्या जिल्ह्यामधलं शिखर आहे? तर नाशिक या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिश्चंद्र बालाघाट बघा या डोंगररांगा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या डोंगर रांगा आहेत? हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगा कोणत्या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या डोंगर रांगा आहेत? तर अहमदनगर बघा या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो प्रामुख्याने हरिश्चंद्र बा बघा हरिश्चंद्र बालाघाट या डोंगररांगा येत असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, येलदरी बघा हे धरण विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? येलदरी हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर परभणी या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचं पठार खालीलपैकी कोणत्या खडकानं बनलेलं आहे? महाराष्ट्र राज्याचं पठार कोणत्या खडकाने बनलेलं आहे? तर ते बेसॉल्ट या खडकापासून बनलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ग्राहक संरक्षण हा कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? ग्राहक संरक्षण कायदा कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा, परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर सन एकोणीसशे शहाऐंशी विद्यार्थी मित्रांनो या वर्षीचा ग्राहक संरक्षण हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आकाशवाणी ही कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? आकाशवाणी बघा या नावाची कविता खालीलपैकी कोणाची कविता आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, रवींद्रनाथ टागोरांची या ठिकाणी आकाशवाणी या नावाची कविता आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामधला पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला पहिला साक्षर जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? तर एर्नाकुलम जिल्हा विद्यार्थी मित्रांनो भारतामधला पहिला साक्षर तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कल्याण सोना खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? बघा, कल्याण सोना खालीलपैकी कोणत्या पिकाची जात आहे? तर या ठिकाणी गहू या पिकाची जात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, व्यापार हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय? बघा, व्यापार हा बघा विद्यार्थी मित्रांनो विषय कोणत्या सूचीमध्ये येणारा तो विषय आहे? तर तो राज्य सूचीमध्ये या ठिकाणी येणारा तो विषय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? गोलपीठा हा कविता संग्रह खालीलपैकी कोणाचा आहे? गोलपीठा बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, गोलपीठा हा कविता संग्रह नामदेव ढसाळ यांच्या ठिकाणी हा कविता संग्रह आहे. प्रश्न क्रमांक रविकुमार दहिया हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? रविकुमार दहिया हा खेळाडू कोणत्या खेळासंबंधीचा खेळाडू आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन आहे कुस्ती या खेळासंबंधीचा या ठिकाणी खेळाडू आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह खालीलपैकी कोणता आहे? सूर्यमालेमधला सर्वात वेगवान ग्रह म्हणजे या ठिकाणी बुध ग्रह. ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारत कृषक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली? भारत कृषक समाज.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी भारत कृषक समाज यांची स्थापना त्यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी बघा राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ या विद्यापीठाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ बघा विद्यार्थी मित्रांनो सन एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी या विद्यापीठाची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? मराठी रंगभूमीचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? तर विष्णुदास भावे यांना पहा विद्यार्थी मित्रांनो मराठी रंगभूमीचे जनक या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामध्ये कधीही गुलाम न झालेला देश म्हणजेच खालीलपैकी कोणता देश आहे? जगामध्ये कधीही गुलाम न झालेला देश बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील नेपाळ. बघा हा देश जगामध्ये कधीही गुलाम न झालेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक प-, प्रकाशाची तो तीव्रता मोजण्याचं एकक खालीलपैकी कोणतं? प्रकाशाची तीव्रता मोजण्याचं एकक तर फोटोमीटर. बघा या एककामध्ये विद्यार्थी प्रामुख्याने प्रकाशाची तीव्रता ही मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधलं सर्वात महागडं शहर खालीलपैकी कोणतं आहे? तर टोकियो विद्यार्थी मित्रांनो जगामधलं सर्वात या ठिकाणी महागडे शहर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जोगेश्वरी लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर मुंबई उपनगर. बघा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने जोगेश्वरी या लेणी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विद्युत प्रभाराचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? विद्युत प्रभार यांचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? तर अँपियर हे विद्युत प्रभाराचं या ठिकाणी एकक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार बघा हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कोणत्या ठिकाणी आहे? नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारताचं राष्ट्रीय अभिलेखागार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकण रेल्वेची सुरुवात बघा खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? कोकण रेल्वेची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा मागील परीक्षामध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता, तर सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बघा या वर्षापासून कोकण रेल्वेची सुरुवात ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या एका शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध हा लावला होता? रक्तगटाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? तर कार्ल लँडस्टायनर बघा या शास्त्रज्ञाने रक्तगटाचा शोध लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? महाराष्ट्राच्या वायव्य सीमेवरून वाहणारी नदी खालीलपैकी कोणती नदी आहे? तर नर्मदा नदी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बघा, दाबाचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? दाबाचं एकक खालीलपैकी कोणतं एकक आहे?
तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि पहा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका भरती बघा आपल्याकडे असेच या ठिकाणी महत्त्वपूर्ण आठ हजार प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. सोबत बघा एका वर्षाच्या लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बघा जो आपल्याकडे सिलेबस आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक या ठिकाणी पोस्ट या ठिकाणी आपल्याकडे संबंधित टेक्निकल पण या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांची पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे नव्याण्णव फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सॲपला हाय करायचे. तुम्हाला बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांची पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.